ॐ सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्, दुग्धं गीतामृतं महत्. प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. गीतामृतं महत् या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. यावेळेस आपण गीतेमधला 12व्या अध्यायाचा 15वा श्लोक बघत आहोत. तर इथे भगवंताने सांगितलं आहे की भक्ताचे कोणते लक्षण असतात आणि असे भक्त मला प्रिय असतात. तर आपल्याला भगवंताचं प्रिय व्हायचं आहे. भगवंत तर आपल्याला प्रिय आहेच, पण आपणसुद्धा भगवंताचं प्रिय झालं पाहिजे. भगवंतांसुद्धा आपल्यावर प्रेम केलं पाहिजे. त्यासाठी काही गुण आवश्यक आहे आणि आज आपण काही गुण बघणार आहोत. तेव्हा इथे काय म्हणतात भगवान, यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते चय हर्षामर्ष भयोद्वेगैः मुक्तो यः स च मे प्रिय, मुक्तो यः स च मे प्रिय. तर इथे भगवान म्हणतात की असा भक्त मला प्रिय आहे. कसा भक्त? यस्मान्नो द्विजते लोको, ज्याच्यापासून कुणालाही काहीही त्रास होत नाही. म्हणजे बघा, आपल्याला भक्त व्हायचं असेल तर आपण कोण्याही प्राण्याला, कोण्याही जीवाला इजा करू नये, आपल्यापासून कुणालाही त्रास होता कामा नये, हे भक्ताचे एक लक्षण आहे. उगीचच कुणाच्या मागे लागायचे नाही, उगीचच कोणाचा द्वेष करायचा नाही, उगीचच कोणाला इजा करायची नाही. कारण बरेचदा आपल्यामध्ये ती टेंडन्सी असते, आपण लोकांना उगीचच त्रास देतो, काही कारण नसताना आपण लोकांना त्रास देतो. तेव्हा इथे भगवंतांनी म्हटलं आहे की जो खरा भक्त आहे त्याच्यापासून कुणालाही काहीही त्रास होत नाही. बघा, हे आपल्या लक्षात ठेवायचे आहे की आपल्यापासून कुणालाही कसल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. आणि लोकोनो द्विजते यचः, आणि तो जो भक्त आहे तो कोणत्याही प्राण्याचा त्याला उबग येत नाही. म्हणजे त्याला जरी कोणी त्रास दिला तरी त्याला उबग येत नाही. म्हणजे अशा प्रकारचे भक्त फार विरळीत असतात.
आता बघा, भगवान श्री रामकृष्णांचंच उदाहरण बघा. त्यांच्यासोबत दक्षिणेश्वरला हृदयराम आणि हाजरा हे दोन भक्त राहत होते. हृदयराम त्यांचा सेवकच होता आणि हाजरा पण तिथे राहायचा. आता हे दोनही असे व्यक्तिमत्व होते की उगीचच भगवान श्री रामकृष्णांना त्रास द्यायचे, पण भगवान श्री रामकृष्णांनी त्यांना बिलकुल दुखावलं नाही. जरी त्यांच्यापासून त्यांना त्रास होत होता, पण भगवान श्री रामकृष्णांनी कधीही त्यांना त्रास दिला नाही, त्यांचा अपमान केला नाही, त्यांना काढून दिलं नाही, त्यांना आपल्या जवळच ठेवून घेतलं. म्हणजे इतका त्रास दिला. आता इथे हे सगळे श्री रामकृष्णांची निंदा करायचे, तरीसुद्धा भगवान श्री रामकृष्णांनी त्यांचा द्वेष केला नाही किंवा त्यांना त्रास दिला नाही. बघा, त्यांच्यापासून कुणालाही त्रास झाला नाही. कितीतरी प्रकारचे लोक तिथे यायचे, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करायचे, पण भगवान श्री रामकृष्णांनी मात्र सगळं सहन केलं. त्यांना कोणाचंही उबग आलेला नाही आणि सगळं सहन करून स्वतः मात्र कुणालाही त्रास दिलेला नाही. बघा, ही आहे खरं भक्ताचं लक्षण आणि भगवंताने स्वतः आचरण करून दाखवलेलं आहे. कधी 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 ते त्यांना वॉर्निंग द्यायचे. एकदा हृदयरामने माताजींचा अपमान केला, तेव्हा भगवान श्री रामकृष्ण म्हणाले, अरे तू त्यांचा अपमान करू नको, माझा अपमान कितीदा केला तरी तुला माफ केला जाईल, पण जर तिचा अपमान केला, ती जगदंब आहे, एकदा ती का कोपली तर तुला ब्रह्मा विष्णू महेश कोणीही वाचवू शकणार नाही. म्हणजे भगवान श्री रामकृष्णांनी त्याला सावध करून दिलं की तिला उगीचच त्रास देऊ नको, ती सहन करेल, पण एकदा का ती कोपली तर मात्र मग तुझी काही सोय नाही. पण भगवान श्री रामकृष्ण मात्र त्यांना कधीच त्रास देत नव्हते, माताजी पण देत नव्हत्या, त्या सगळं सहन करायच्या. तर अशा प्रकारे भक्त असतात की ते आपल्यापासून कुणालाही कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी घेतात. जरी शक्य झालं नाही इतरांना मदत करणं तरी ते त्रास तरी देत नाही. पण सर्वसाधारण लोक आपण बघतो त्यांचा स्वभावच असतो की इतरांना त्रास द्यायचा, काही कारण नसताना ते इतरांना इजा करत असतात. तर इथे भगवान श्री रामकृष्णांना या लोकांनी त्रास दिला, पण रामकृष्णांनी त्यांचा उबग केला नाही आणि रामकृष्णांनी कुणाचा द्वेष पण केला नाही आणि कोणावर क्रोध पण केला नाही आणि कोणाला त्रास पण दिला नाही. हे आहे भक्ताचं लक्षण. स्वामी विवेकानंद अमेरिकेला होते. अमेरिकेला असताना लोकांनी त्यांना किती त्रास दिला आपण कल्पनाही करू शकत नाही.
ख्रिश्चन पादऱ्यांनी तर दिलाच, पण आपल्या भारतामधून गेलेले प्रतिनिधी प्रतापचंद्र मुजुमदार, ब्राह्म समाजाचा सदस्य, तिथे गेल्यानंतर स्वामीजींना इतका त्रास दिला, स्वामीजींची बदनामी केली, स्वामीजींच्या विरोधात पेपरमध्ये लिहायला लागला, पण स्वामीजींनी त्याला काहीही उत्तर दिलं नाही, सगळं सहन करून घेतलं. कारण स्वामीजी एवढे प्रसिद्ध झाले, त्यामुळे प्रतापचंद्र मुजुमदाराच्या मनामध्ये मत्सर निर्माण झाला की आता स्वामीजी आपल्यापेक्षाही श्रेष्ठ झाले, आपल्यापेक्षाही जास्त लोक यांना मानतात, आता त्यांना कसं खाली ओढायचं. खूप प्रयत्न केले, पण सगळं काही स्वामीजींनी सहन केलं. त्यांच्याकडून प्रतापचंद्राला काहीही त्रास झाला नाही. त्यांच्या विरुद्धात स्वामीजी एक शब्दही बोलले नाही. ॲनी बेझंट थिओसॉफिकल सोसायटीच्या प्रमुख होत्या, फाउंडर होत्या. आता त्यांनी पण स्वामीजींना खूप त्रास दिला, थिओसॉफिकल सोसायटीनं पण खूप त्रास दिला. स्वामीजी जेव्हा त्यांच्याकडे मदत मागायला गेले तेव्हा ते म्हणाले की तुम्ही आमच्या सोसायटीचे सदस्य व्हा तरच आम्ही तुम्हाला मदत करू, नाहीतर आम्ही तुम्हाला मदत करणार नाही. आणि त्यांना उलट आनंद होत होता, या हिवाळ्यामध्ये हा राक्षस मरणार आहे. बघा, अशी त्यांची भाषा होती की आता हा मरणार, कारण एवढी थंडी आहे, पैसे नाही, कपडे नाही. म्हणजे इतका लोकांनी छळ केला, इतका त्रास दिला, पण स्वामीजींनी मात्र कुणाचाही उभं आला नाही किंवा त्यांनी उलटा कुणालाही त्रास दिला नाही किंवा त्यांच्या विरोधात काही बोलले पण नाही, ते शांतच राहिले. म्हणजे खऱ्या भक्ताचं लक्षण हे आहे, यस्मान्नो द्विजते लोको लोकांनो द्विजते यचः. म्हणजे त्यांच्यापासून कुणालाही कसलाही त्रास होत नाही आणि लोकांनी त्यांना त्रास दिला तरी त्यांना उबग येत नाही. त्यांना वाटते की हे शेवटी अज्ञानी लोक आहे, यांना कळत नाही. इव्हन जीसस क्राईस्ट जेव्हा त्यांना क्रुसावर चढवलं तेव्हा ते भगवंताला प्रार्थना करतात की भगवंता यांना माफ कर, ते काय करत आहे हे त्यांना कळत नाही, ते अज्ञानी आहे, ते किती मोठं पाप करत आहे त्यांना कळत नाही, त्यांना माफ कर. म्हणजे अशी प्रवृत्ती पाहिजे भक्ताची, असा स्वभाव पाहिजे भक्ताचा की ह्या लोकांना अज्ञानामुळे कळत नाही की आपण कुणाला त्रास देऊ नये आणि त्यांनी इतरांना त्रास दिला तर त्यांना दुःख भोगावं लागेल, म्हणून भगवंता तू त्यांचं मनावर घेऊ नको, त्यांनी जे मला त्रास दिला त्याबदल्यात त्यांना दुःख देऊ नको. असे हे महापुरुष भगवंताला प्रार्थना करतात की ठीक आहे, मला त्रास दिला तरी मी सहन करेल, पण तू मात्र त्यांच्यावर नाराज होऊ नको. म्हणजे भक्ताचा स्वभाव कसा पाहिजे?
आपण जर भक्त असू तर आपण खूप सावधानी बाळगली पाहिजे. शब्दाद्वारे कुणाचा अपमान करणे, निंदा करणे हे सगळं सोडून दिलं पाहिजे. आपल्या वाणीद्वारे त्रास द्यायचा नाही, आपल्या कर्माद्वारे कुणालाही त्रास द्यायचा नाही, उगीचच कोणाच्या मागे लागायचे नाही, उगीचच कोणाचे पाय खेचायचे नाही. म्हणजे हे सगळं भक्ताचे लक्षण आहे. जो खरा खरा भक्त असतो त्याला माहीत असते इतरांना त्रास देणं म्हणजे भगवंताला त्रास देणं आहे, कारण तो भगवंत सगळ्यामध्येच आहे हे ज्ञान त्याला असते. त्यामुळे तो कुणालाही त्रास देत नाही. आणि त्रास दिला तर त्याला माहिती असते की मी त्रास दिला तर हे सगळं मलाच भोगावं लागेल, मी वाईट कर्म केलं तर त्या वाईट कर्माची फळं मलाच भोगावी लागेल, याची त्याला जाणीव असते. त्यामुळे तो कुणालाही कधीही त्रास देत नाही. हे लक्षण सांगितलं आहे भक्ताचं. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते चय हर्षामर्ष भयोद्वेगैर. आता इथे चार गुण सांगितले आहे, हर्ष, अमर्ष, भय आणि उद्वेग. यस म्हणजे यापासून मुक्तो यस चमे प्रिय, यापासून जो मुक्त आहे. म्हणजे पहिले दोन गुण आपण बघितले, यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते चय, ज्याच्यापासून कुणालाही त्रास होत नाही आणि कुणी त्याला त्रास दिला तरी तो त्यांच्याबद्दल मनामध्ये काहीही उबग ठेवत नाही किंवा मनामध्ये गाठ ठेवत नाही, तो तरी त्यांच्यावर प्रेमच करतो. हे दोन गुण झाले. आणि आता म्हटलं आहे हर्षामर्ष, हर्ष आणि अमर्ष. आता हर्ष म्हणजे खूप आनंद. आता कोणतीही गोष्ट आपल्याला प्राप्त झाली तर आपल्याला किती आनंद होतो, आपला आनंद गगनात मावत नाही. एवढा आनंद करायची गरज काय? तुम्हाला जे मिळालं ते भगवंताच्या इच्छेने मिळालेलं आहे. तुम्ही प्रयत्न केले असेल पण शेवटी भगवंताच्या इच्छेने मिळालेलं आहे. तुम्हाला एवढा उदोउदो करायची गरज काय आहे? पण आपण इतके काही अल्पसंतुष्ट आहोत की एखादी चांगली वस्तू मिळाली की आपल्याला खूपच आनंद होतो. मी जेव्हा नागपूरला होतो तेव्हा तिथे एक ट्रेनिंग होतं आणि ट्रेनिंगमध्ये माझ्यासोबत इतर बंधू पण होते. आता एका माझ्या मित्राला तीन मुली होत्या. तीन मुलीनंतर त्याला एक मुलगा झाला. आता मुलगा झाला, त्याला इतका आनंद झाला की त्या आनंदाची आपण तुलनाही करू शकत नाही. खूप आनंद झाला. सगळ्यांना पेढे वाटले, सगळ्यांना पार्टी दिली, सगळ्यांना भोजन केलं आणि सगळ्यांना सांगायला लागला की अरे मला मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला. अरे बाबा, भगवंताने दिला मुलगा म्हणून झाला. आता आपल्या इच्छेने काही होते का? पण खूप आनंद. त्याच्या 15 दिवसानंतर त्याचे वडील मरण पावले. आता वडील मरण पावले तर त्याला एवढं दुःख झालं की तो सांभाळू शकला नाही, कोलॅप्स झाला. शेवटी त्याला दोघंजणं सोबत देऊन त्याच्या घरी पाठवावं लागलं. म्हणजे बघा, इकडे खूप आनंद आणि इकडे अतिशय दुःख. आता एवढं विचलित होण्याची गरज काय आहे? म्हणजे ज्याला खूप आनंद होतो त्याला दुःख पण भोगावे लागतात. जेवढा जास्त आनंद तेवढं जास्त दुःखसुद्धा. त्या दोन्ही गोष्टीमध्ये तो कसा राहिला पाहिजे? समान राहिला पाहिजे. खूप हर्षही करायचा नाही. कोणती गोष्ट मिळाली तरी खूप आनंदित व्हायचे नाही, खूप उड्या मारायच्या नाही. आणि दुःख झालं तरी सहन करायचं, एकदम कोलमडून पडायचं नाही. जर खरा भक्त असेल तो शोकही करत नाही आणि खूप आनंदही करत नाही. त्याला राज्यपद जरी मिळालं तरी त्यामध्ये तो आसक्त नसतो. भगवंतांनी आपल्याला हे कार्य दिलेलं आहे असाच त्याचा भाव असतो की मी नाही, हे भगवंतांनी मला दिलेलं आहे, हे सगळं भगवंताची देण आहे, माझ्या कर्तबगारीमध्ये मला मिळालेले नाही. तो सगळ्याच्या सगळं क्रेडिट भगवंताला देतो, त्यामुळे तो आनंदित होत नाही. त्यामध्ये माझा आनंद होण्याची मला आवश्यकताच काय आहे? मी काहीच केलं नाही, त्या भगवंतांनी केलं. भगवंताला धन्यवाद द्या, तो महान आहे, त्यांनी माझ्याकडून करून घेतलं, मी तर यत्किंचित आहे, माझ्याकडून काही होऊ शकत नाही, त्यानं कृपा करून ह्या सगळं मला दिलेलं आहे, असा भक्ताचा भाव असतो. म्हणून हर्ष आणि अमर्ष म्हणजे मत्सर. आपण इतरांचा मत्सर मुळीच करू नये. कुणी जेव्हा आपल्यापेक्षा श्रेष्ठ असतो, आपल्यापेक्षा श्रीमंत असतो, आपल्यापेक्षा बुद्धिमान असतो, तेव्हा आपल्या मनामध्ये त्या व्यक्तीविषयी मत्सर निर्माण होतो. आपल्याला वाटते की आपल्या पुढे कुणीही जाऊ नये, आपण कुणालाही पुढे जाण्यास मदत करत नाही, आणि कुणी जर पुढे गेलाच तर आपण त्याचा मत्सर करतो, त्याचा द्वेष करतो आणि त्याला खाली आणण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हे काही भक्तासाठी योग्य नाही. भक्तानं असं कधीही करू नये. कुणी जर पुढे जात असेल त्याला उलट मदत केली पाहिजे, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याची प्रशंसा केली पाहिजे, त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. हे न करता आपण चुपचाप त्याच्या मागे लागतो आणि त्याचे पाय ओढतो, त्याला उगीचच त्रास देतो, त्याचा उगीचच अपमान करतो, त्याला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हे जी वृत्ती आहे ती काही भक्ताची वृत्ती नाही, ती आसुरी वृत्ती आहे. इतरांचा द्वेष करणं म्हणजे मीच सगळ्यामध्ये श्रेष्ठ, माझ्यापेक्षा मोठं कोणी होऊ नये, मला सगळं काही मिळालं पाहिजे, इतरांना काही हक्क नाही. म्हणजे अशा प्रकारे डॉमिनेट करणं, अशा प्रकारे इतरांना त्रास देणं, इतरांचा मत्सर करणं हे भक्ताला शोभत नाही. म्हणून तर तुकाराम महाराज काय म्हणतात? तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. म्हणजे हे सगळं जग कसं आहे? विष्णुमय आहे, सगळीकडे तो परमेश्वर भरलेला आहे. म्हणून भेदबुद्धी करणं, अरे हा निम्न जातीचा आहे, हा उच्च जातीचा आहे, हा ब्राह्मण आहे, हा क्षुद्र आहे, हा श्रीमंत आहे, हा गरीब आहे, हा बुद्धिमान आहे, हा मठ्ठा आहे, असा भेदाभेद कधीही करू नये. कारण सगळ्यामध्ये तो परमेश्वरच आहे, विष्णुमय जग. म्हणून हा भेदाभेद काय अमंगळ आहे, हे काही मंगल नाही. ह्या लोकांमध्ये भेद बघणं ही भेदबुद्धी आपण काढून टाकली पाहिजे. भक्ताने कधीही भेद करू नये. हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, गरीब आहे की श्रीमंत आहे, स्त्री आहे की पुरुष आहे, अशा प्रकारचा भेद त्यानं कधीही करू नये. कारण त्यानं सगळ्यामध्ये भगवंताला बघितलं पाहिजे. तो सगळ्याच्या हृदयामध्ये विराजमान आहे. भगवान कृष्णच गीतेमध्ये म्हणतात, ईश्वर सर्व भूतानां हृदयेश अर्जुन तिष्ठति. हा परमेश्वर सगळ्या भूतांच्या हृदयामध्ये विराजमान आहे. तेव्हा हा जर आपला भाव असेल तर आपण कधीही भेदबुद्धी करणार नाही. आणि हेच तुकाराम महाराज म्हणतात, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत कराल ते हित सत्य करा. म्हणजे भक्ताला म्हणतात तुम्ही भागवत ऐका, भक्तांचा संग करा आणि स्वतःचं हित साध्य करून घ्या. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर म्हणजे कोणत्याही जीवाचा माझ्याकडून मत्सर घडू नये. का? कारण वर्म सर्वेश्वर पूजनाचे, तो ईश्वर सर्वामध्ये आहे, तो सर्वेश्वर आहे. आणि त्याची पूजा केल्यामुळे, सगळ्यांची पूजा केल्यामुळे तिच्या सर्वेश्वराची पूजा केल्यासारखं आहे. जे आपल्याला स्वामीजींनी सांगितलं आहे शिवभावे जीवसेवा, की सगळ्यामध्ये तो भगवंतच आहे, हे वर्म आहे, हे जाणून घ्या, हा सार आहे. तेव्हा भगवंत सगळ्यामध्ये असल्यामुळे तुम्ही कुणाचाही मत्सर करू नका. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव सुख दुःख जीव भोग पावे. तर तुकाराम म्हणतात की हे सगळे जे जीव आहे हे सगळे भगवंताचेच अवयव आहे. जसे आपल्या शरीराला हात आहे, पाय आहे, डोळे आहे. आता जर आपल्या दाताने आपली जीभ चावली असेल तर दातही आपलेच आहे आणि जीभही आपलीच आहे. आपण त्या दातांवर काही रागावत नाही, त्यांना काही पाडून टाकत नाही की अरे तुम्ही माझ्या जिभेला कशाला चावले. तसे हे जीव म्हणजे त्या सगळ्या भगवंताचे अवयव आहे.
म्हणजे तुमचेच अवयव आहे, तुम्ही सर्वत्र आहात. आता जर तुमच्या शरीराचे अवयव असेल तर तुम्ही त्या अवयवांचा द्वेष कसे करणार, मत्सर कसे करणार? अरे माझा हात चांगलं लिहू शकत नाही म्हणून काही माझ्या हाताचा मी मत्सर करतो का? माझं हस्ताक्षर चांगलं नाही पण मी काही माझा हात कापून टाकत नाही. तो माझ्या शरीराचाच अवयव आहे, तो कसाही असो तरी माझ्या शरीराचा आहे. हे जो जाणतो, हे ज्ञान ज्याला असतं, असा भक्त कधीही कुणाचाही मत्सर करत नाही. कारण त्याला सगळीकडे विष्णुमय जग, त्याला सगळीकडे विष्णू दिसतो, तिकडे भगवंतच दिसतो, त्यामुळे तो मत्सर करत नाही. तर इथे म्हटलं आहे हर्षामर्ष भयोद्वेगहीर. आता इथे भय आणि उद्वेग हे दोन शब्द वापरले आहेत. भय म्हणजे भीती आणि उद्वेग विचलित होणं, ह्या सगळ्यापासून जो मुक्त आहे. आता आपल्या मनामध्ये नेहमी भय असते, आपण नेहमी घाबरत असतो. ही भीती आपल्याला कशाला पाहिजे? आता जे काही होणार आहे ते शरीराला होणार आहे, आत्म्यामध्ये काहीच नाही, काही फरक पडत नाही. तो आत्मा आहे तसाच राहणार आहे. जास्तीत जास्त झालं तर काय होईल, शरीराला मृत्यू येईल. आता शरीराला मृत्यू आल्यामुळे आपलं काही बिघडत नाही, कारण आपण आत्मा आहो, आपण आहो तसेच राहणार आहो. मग आपल्याला मृत्यूचं भय करायची गरज काय आहे? मृत्यूचं भय, रोगाचं भय, इतरांचं भय, शत्रूचं भय, म्हणजे नेहमी आपण भयामध्येच राहतो. नोकरी जाण्याचं भय, पैसे जाण्याचं भय, म्हणजे 24 घंटे आपण भयामध्ये जगत असतो. आपल्याला निर्भय व्हायला पाहिजे. भय कशाचं आहे? सगळं गेलं तरी आपलं काहीच बिघडू शकत नाही, कारण जे सगळं आलेलं आहे ते सगळं जाणारच आहे, ते काहीही परमनंट नाही, काहीच राहणार नाही. मग गेलं तरी त्याच्याबद्दल चिंता आणि भय कशाला करायचं? स्वामी शारदानंदजी महाराज बघा, स्वामी शारदानंदजी आणि डॉक्टर कांजीलाल हे कलकत्त्याला गेलेले होते काही कामानिमित्त. आता कलकत्त्यावरून परत येताना नौकेमध्ये बसले आहे आणि गंगेमधून ते येत आहे आणि अचानक जोराचं वादळ आलं. आता जोराचं वादळ आलं, जोराची हवा आली, पाऊस आला आणि त्यांची नौका डगमगायला लागली आणि त्या नौकेमधले सगळे पॅसेंजर घाबरले, सगळे उड्या मारायला लागले, सगळे रडायला लागले. आता ही नौका बुडणार. म्हणजे तो नावाडे पण म्हणाला की काही भरोसा नाही, आपल्या नौकेमध्ये पाणी शिरून नौका बुडू शकते. शारदानंदजी महाराज एकदम शांत बसलेले आहेत. त्यांनी हातामध्ये चिलम घेतली आणि चिलम पीत आहे आणि आरामात बसले आहे. बिलकुल त्यांच्या चेहऱ्यावर भय नाही किंवा उद्वेग नाही, शांतपणे बसलेले आहेत.
आता हा डॉक्टर कांजीलाल हा मात्र खूप घाबरला, इतका घाबरला की अरे आता आपला जीव जाणार. तेव्हा त्याच्या मनामध्ये उद्वेग निर्माण झाला. तो महाराजांना म्हणाला की महाराज, तुम्ही हे काय करता, हे असं तुम्हाला शोभतं का? इकडे नौका बुडत आहे आणि तुम्ही चिलम पिता. त्यानं महाराजांच्या हातामधली चिलम घेतली आणि गंगेमध्ये फेकून दिली. एवढा तो उद्विग्न झाला होता, एवढा चंचल झाला होता. आता एवढा विचलित झाला की आता नौका बुडेल आणि आपण मरू. तेव्हा शारदानंदजी शांतपणे म्हणाले की म्हणे डॉक्टर, तुम्हाला काय वाटतं की नौका बुडण्यापूर्वीच की मी पाण्यामध्ये उडी मारावी? बुडेल तेव्हा बुडेल, बघू ना, आता बुडणार असेल तर बुडेल, तर मी काय आता पाण्यामध्ये उडी मारू का नौका बुडणार आहे म्हणून? म्हणजे ते बिलकुल विचलित झाले नाही. त्यांना माहीत होते की जे होणार आहे ते होणारच आहे, आपण विचलित होऊन काही फरक पडणार नाही, ते काही टळू शकणार नाही, जे होणार आहे ते घडणार आहे ते घडणारच आहे. त्यामुळे ते निश्चिंत होते, त्यांना काहीही काळजी नव्हती. जशी भगवंताची इच्छा होईल तसं होईल, आपण कशाला घाबरायचं? ते बिलकुल घाबरले नाही. अजून एक गोष्ट आहे, एकदा एका बिल्डिंगमध्ये सगळे लोक बसलेले होते आणि भूकंप आला. त्या भूकंपाला सगळे लोक पळून गेले, पण एक साधू होते, ते साधू पण तिथे बसून राहिले. तेव्हा भूकंप आला, बिल्डिंग हलू लागली आणि काही वेळानं भूकंप शांत झाला. मग सगळे परत आले. ते सगळे म्हणाले की महाराज, भूकंप आला, बिल्डिंग पडणार होती, तुम्ही घाबरले नाही? म्हणे तुम्हाला काय वाटलं की बिल्डिंगच्या बाहेर गेल्यामुळे आपण सुरक्षित राहू असं तुम्हाला वाटलं, पण मला वाटलं की भगवंताच्या चरणाशी बसून राहिल्यामुळे आपण सुरक्षित राहू. माझा भगवंतावरती विश्वास होता म्हणून मी बिलकुल विचलित झालो नाही. भगवंताच्या भरोशावर मी बसून राहिलो की तो जे करेल ते करेल, सगळं काही त्याच्या हाती आहे, त्याची इच्छा असेल तर तो मारेल, नाहीतर तारेल. म्हणजे अशा प्रकारे पण लोकं असतात, ते कशालाही घाबरत नाही. जे व्हायचं असेल ते होणारच आहे, मग आपण घाबरायचं कशाला? तर इथे म्हटलं आहे की भयही नको आणि उद्वेगही नको. ह्या सगळ्या गोष्टीपासून जो मुक्त आहे असा भक्त मला प्रिय आहे. म्हणजे हे गुण आपल्याला आपल्यामध्ये विकसित करायचे आहे. यस्मान्नो द्विजते लोको, आपल्यापासून कुणालाही त्रास होता कामा नये. आणि लोकांनो द्विजते च यः, आणि लोकांनी त्रास दिला तरी आपण सुद्धा त्यांचा द्वेष करू नये, आपल्याला त्यांची उबग येऊ नये. आणि त्यानंतर भय, हर्ष, मत्सर, उद्वेग ह्या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. जर ह्या सगळ्या गोष्टींपासून मुक्त झालो तर आपण भगवंताचे लाडके होऊ, आपण भगवंताचे प्रिय भक्त होऊ. आपल्याला भगवंताचं प्रिय भक्त व्हायचं आहे. भगवंत आपल्याला प्रिय तर आहेच, पण आपणसुद्धा भगवंताला प्रिय पाहिजे. जो आवडतो सर्वाला तोची आवडे देवाला. भगवान श्री रामकृष्ण नरेंद्रावर एवढं प्रेम करायचे, कारण हे सगळे गुण नरेंद्रनाथांमध्ये होते. त्यामुळे भगवान श्री रामकृष्ण भगवंत साक्षात नरेंद्रावर एवढं प्रेम करायचे की नरेंद्राशिवाय ते राहू शकत नव्हते. म्हणजे अशा प्रकारचे भक्त भगवंताला पाहिजे असतात. म्हणून या श्लोकामध्ये आपल्याला हेच सांगितलं आहे की हे सगळे गुण जर आपण आपल्यामध्ये विकसित केले तरच आपण भगवंताला प्रिय होऊ शकू आणि तरच भगवंत आपला भार घेतील. मग आपल्याला काहीही काळजी करायची गरज राहणार नाही. हेच भगवंतांनी या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.